हाय, नमस्कार फ्रेंड, स्वागत आहे तुमचे आपला चॅनल लर्न अँड ग्रोमध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. आता आपण पाहत आहोत टीईटी एक्झाममधील विचारलेले प्रश्न. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते टीईटी प्रश्न, टीईटी परीक्षेतील काही मराठी व्याकरणाचे प्रश्न. आजही आपण तेच पाहणार आहोत. दोन हजार सोळा या प्रश्नपत्रिकेतील मराठी व्याकरणाचे काही प्रश्न पाहणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, पहिला प्रश्न पाहूया. धान्य पाखडण्याचे साधन या शब्दसमूहासाठी वापरला जाणारा एकच अचूक शब्द ओळखा. त्यातील पर्याय आहेत एक ताट, दोन टोपले, तीन हवा आणि चार आहे सूप. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे सूप. ग-, घरी ब-, बऱ्याच जणांच्या घरी हे सूप असेल मित्रांनो. हल्ली हा हे जे सूप आहे ते कालबाह्य होत आलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्याला हे सूप दिसून येतं, परंतु शहरी भागात दिसत नाही. पुढचं आहे बघा, गटात न बसणारा शब्द ओळखा. तर याचं उत्तर आहे गाय. का मित्रांनो? कारण आता व्याकरणदृष्ट्या पाहिलं तरी आता बघा, गाय, वासरू, लेकरू आणि फूल या चौघांपैकी वासरू, लेकरू आणि फूल याच्या सगळ्यांमध्ये दुसरा उकार आहे आणि गाय या शब्दामध्ये उकार नाही, तर फक्त तो आकारांत आहे, त्याला फक्त कान आहे, म्हणून गाय हा शब्द याच्यात वेगळा आहे. पुढचा प्रश्न तिसरा आहे बघा, विरुद्धार्थी चुकीची जोडी ओळखा. त्यातील पहिला आहे प्रासाद राजवाडा, कृतज्ञ आणि कृतघ्न, गुळगुळीत खडबडीत, शिक्षा बक्षीस. आता बघा मित्रांनो, या याच्यावरून तुम्हाला समजतं की ह्या सगळ्या काय आहेत तर विरुद्धार्थी शब्दाच्या जोड्या आहेत. परंतु आता हे कृतज्ञ, कृतघ्न, गुळगुळीत, खडबडीत, शिक्षा, बक्षीस ह्या बरोबर आहेत, परंतु प्रासाद आणि राजवाडा ह्या काय आहेत तर दोन्ही समानार्थी शब्द आहेत. हे दोन्हीही एकाच अर्थाचे शब्द आहेत, म्हणून याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक. पुढचं पाहू, पर्याय पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या नामाचे वचन बदलत नाही? आता पर्याय आहेत घड्याळ, आसू, पाणी आणि पिलू. तर बघा, पहिल्या नामाचं काय, घड्याळाचं अनेक वचन काय होतं तर घड्याळे होतं, आसूचं आसवे होतं, पाणीचं काय होतं अनेक वचन करायला गेलं तर पाणीचं पाणीच राहतं आणि पिल्लूचं काय होतं पिल्ले होतं. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पाणी. पाणीचं वचन बदलता येत नाही, ते अनेक वचनामध्ये पण पाणीच राहतं आणि एक वचनामध्ये पण पाणीच राहतं. त्याचप्रमाणे पुढचा प्रश्न आहे पाचवा बघा, सामान्यतः स्त्रियांना दागदागिने व भारी कपड्यांची भारीच आवड असते. यातील भारी हा शब्द शब्दाच्या कोणत्या जातीमध्ये येतो? बघा, शब्दांचे एकूण आठ जाती आहेत. त्या आठ जातींमधील कोणता येतो? तर पर्याय आहेत, पहिलं विशेषण, दोन क्रियाविशेषण, तीन क्रियापद आणि चौथा आहे सर्वनाम. तर मग कोणता येतो? तर पहा, याचं उत्तर आहे विशेषण. काय? विशेषण हे याचं काय आहे? उत्तर आहे. का बरं विशेषण येतो? कारण इथं कापड जे नाम आहे या नामाबद्दल भारी हे काय होतं तर आपल्याला अधिक माहिती सांगतं. मग विशेषणाचं काम काय असतं? तर नामाबद्दल जो शब्द अधिक माहिती सांगतो त्याला आपण काय म्हणतात? तर विशेषण असे म्हणतो. मग भारी हा शब्द काय होतो? तर कापड या नामाविषयी आपल्याला अधिक माहिती सांगतो, म्हणून आपण याचं उत्तर काय लिहिणार? तर विशेषण हे लिहिणार. पुढचा प्रश्न आहे बघा सहावा, सर्वनामाचे एकंदर किती प्रकार पडतात? बघा मित्रांनो, हो खूप खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण माझ्या मी याच्या आधी नाम, सर्वनाम, शब्दांच्या जाती सर्व घेतलेलं आहे मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये हे सर्व भाग स्पष्टीकरणासह स्पष्ट केलेले आहेत. तर आता बघा, सर्वनामाचे एकूण एकंदर किती प्रकार पडतात? तर सर्वनामाचे एकूण एकंदर सहा प्रकार पडतात. आता इथं पर्याय काय काय दिलेले आहेत? आठ, सहा, दोन, चार. मग याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन, सहा. तर मग कोणते कोणते आहेत हे सर्वनामाचे एकूण प्रकार? तर पहिला प्रकार आहे बघा पुरुषवाचक सर्वनाम, दुसरं दर्शकवाचक सर्वनाम, तिसरं संबंधी सर्वनाम, चौथं प्रश्नार्थक सर्वनाम, पाचवं अनिश्चित सर्वनाम आणि सहावं आहे ते आत्मवाचक सर्वनाम. हे मुख्य सहा प्रकार पडतात आणि त्यांच्या बाकीचे मग पुढे ते आहेत ते उपप्रकार पडतात, परंतु मुख्य मेन किती तर सर्वनामाचे सहा प्रकार पडतात. हां, पुढचा प्रश्न आहे बघा, उजाडले तेव्हा सकाळचे सहा वाजले होते. यातील उजाडले या क्रियापदाचा प्रकार कोणता? बघा आता क्रियापदाचा प्रकार विचारलेला आहे. प्र पर्याय आहेत भावकर्तृक क्रियापद, धातुसाधित क्रियापद, संयुक्त क्रियापद आणि चौथा आहे अकर्मक क्रियापद. आपल्याला काय उजाडले या शब्दाचं क्रियापद विचारलेलं आहे. तर याचं उत्तर काय येतं मित्रांनो? तर भावकर्तृक क्रियापद येतं. तर भावकर्तृक क्रियापद काय येतं? तर या क्रियापदामध्ये वाक्यात काय असतो? कर्ता स्पष्ट आहे का? तर नाही, या वाक्यामध्ये कर्ता कुठेही स्पष्टरित्या आपल्याला दिसत नाही, म्हणूनच यांना भावकर्तृक क्रियापद किंवा अकर्तृक क्रियापद असे सुद्धा म्हणतात. म्हणजे बघा, सांजावले, मळमळते, गडगडते असे काही ज्यावेळेस शब्द येतात आणि त्यांचा आपल्याला क्रियापदाचा प्रकार ओळवे ओळखायला विचारलेला असतो, त्यावेळेस डोळे झाकून भावकर्तृक क्रियापद किंवा पर्यायामध्ये जर अकर्तृक क्रियापद असेल तर ते लिहायचं मित्रांनो. यांच्यामध्ये या वाक्यामध्ये काय असतो तर स्वतंत्रपणे कर्ता आपल्याला कुठेही दिसत नाही, म्हणून याचं उत्तर आहे भावकर्तृक क्रियापद. पुढचा प्रश्न आहे बघा, हो हो तर अगदी बरोबर, एकशे दहा मोहरा होत्या. वाक्यप्रकार ओळखा. आता इथं पर्याय आहेत उद्गारार्थी, होकारार्थी, नकारार्थी आणि प्रश्नार्थक. तर बघा, उद्गारार्थी वाक्य असण्यासाठी आपल्याला इथं उद्गारवाचक चिन्ह दिसतं का मित्रांनो कुठेही? तर नाही. दुसरं होकारार्थी, आणि हो, मग याचं उत्तर काय येणार आहे मित्रांनो? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे होकारार्थी. मग नकारार्थी प्र ती पर्याय क्रमांक तीन नकारार्थी. या शब्दामध्ये कोणतेही नकारदर्शक शब्द नाही आहेत या वाक्यामध्ये. नाही, नव्हता, नको असे कोणताही प्रकार नकारदर्शक शब्द नाही आहेत, म्हणून हे नकारार्थी नाही. आणि प्रश्नार्थक, प्रश्नार्थक वाक्य तर आपण खूप सोप्या रीतीने ओळखतो मित्रांनो. ज्या प्रश्न ज्या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द असतात किंवा शेवटी प्रश्नचिन्ह दिलेलं असतं त्याला आपण काय म्हणतो तर प्रश्नार्थक वाक्य म्हणतो. तर तसं इथं काहीही नाही आहे, म्हणून प्रश्नार्थक सुद्धा येणार नाही. तर याचं उत्तर येणार आहे होकारार्थी वाक्य. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे बघा, मान्य या शब्दापासून तयार होणारा उपसर्गयुक्त अचूक शब्द कोणता? बघा आता बघा, उपसर्ग आणि प्रत्यय याच्यातील फरक पहिला समजून घ्या मित्रांनो. शब्दाच्या सुरुवातीला जो लागतो तो उपसर्ग असतो. शब्दाच्या सुरुवातीला म्हणजे शब्द लिहिण्याची सुरुवात करण्याच्या आधी जो लिहितो त्याला उपसर्ग म्हणतात, आणि शब्द लिहून झाल्यानंतर जो लागतो त्याला काय म्हणायचं तर प्रत्यय म्हणायचं. आता इथं प्र कोणते कोणते पर्याय दिलेत? मान्यता, मान्यवर, माननीय आणि अमान्य. आता बघा इथं मान्यता ता हा शेवटी लागले, वर पण शेवटी लागले आणि इथं माननीय पण हा शेवटी लागलाय, म्हणजे हे सगळे प्रत्यय आहेत मित्रांनो. परंतु पर्याय क्रमांक चारला काय आहे? अमान्य आहे, म्हणजे मान्य या शब्दाच्या आधी हा अ हा प्र उपसर्ग लावलेला आहे, म्हणून याला काय म्हणायचं? उपसर्ग. म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक चार. हे बाकीचे सगळे लागलेले काय आहेत तर प्रत्यय आहेत आणि हा फक्त एकच उपसर्ग आहे. तर पुढचा प्रश्न आहे मित्रांनो बघा दहावा, खालीलपैकी स्वरादी वर्ण कोणते? स्वरादी विचारले आहेत. पर्याय क्रम पर्याय आहेत ओ, औ, दोन अम आहा, तीन आहे क्ष आणि ज्ञ आणि चार आहे अ आ. आता बघा ओ आणि औ हे कसले स्वर आहेत मित्रांनो? तर ओ आणि औ हे काय आहेत तर संयुक्त स्वर आहेत. दुसरं अम आणि हा, तर अम आणि आहा हे काय आहेत तर स्वरादी वर्ण आहेत. पर्याय क्रमांक तीन क्ष आणि ज्ञ, क्ष आणि ज्ञ हे काय आहेत तर स्वतंत्र व्यंजन आहेत मित्रांनो. हे स्वर नाहीत तर स्वतंत्र व्यंजन आहेत. आणि पर्याय क्रमांक चार अ आणि आ, अ हा ऱ्हस्व आणि आ हा दीर्घ स्वर आहे, तर अ आणि आ हे काय आहेत तर सजातीय स्वर आहेत. म्हणजेच याचं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक दोन अम आणि आ हे काय आहेत तर स्वरादी वर्ण आहेत.
पुढचा प्रश्न आहे बघा, प्रसिद्ध लेखक चिन चित्रम खानोलकर यांचे टोपण नाव कोणते? म्हणजेच चित्रम म्हणजे काय? चिंतामणी त्र्यंबक खानोलकर यांचं टोपण नाव काय आहे? तर आता पाहू इथं पर्याय काय दिलेले आहेत. पहिला ग्रेस, दोन केशव कुमार, तीन आरती प्रभू, चार अनिल. तर ग्रेस ग्रेस यांचं पूर्ण नाव काय आहे? तर माणिक सीताराम गोंड गोडघाटे गोडघाटे हे काय आहे? तर ग्रेस यांचं पूर्ण नाव आहे. केशव कुमार म्हणजेच कोण आहेत? तर केशव कुमार म्हणजे प्रे प्रल्हाद केशव अत्रे हे यांचं पूर्ण नाव आहे. तिसरं आरती प्रभू. आरती म्हण प्रभू म्हणजेच कोण? तर चिंतामणी त्र्यंबक खानोलकर हे यांचं यांना आपण कोणत्या टोपण नावाने ओळखतो? तर आरती प्रभू या टोपण नावाने ओळखतो. म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्याचप्रमाणे अनिल अनिल हे हे कोणाचं टोपण नाव आहे? तर आत्माराम रावजी देशपांडे यांचं अनिल हे टोपण नाव आहे. समजलं मित्रांनो? म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आरती प्रभू. आज आपण टीईटी परीक्षेतील मागील परीक्षेतील काही मराठी व्याकरणाचा प्रश्नांचा आढावा घेतला आणि उत्तरांचे स्पष्टीकरणसुद्धा दिलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.